नामदार भरतशेठ गोगावले साहेबांचा.
महाडच्या भाजी मंडईची भव्य इमारत वर्षभरात साकारणार, नामदार भरतशेठ गोगावले यांची माहिती. भविष्यकाळात महाडमध्ये पूर येणार नाही असं नियोजन करू. गेल्या अनेक वर्षापासून खितपत पडलेल्या महाडमधील भाजी मंडईची भव्य सुसज्ज इमारत येत्या वर्षभरात बांधून पूर्ण करून भाजी व फुल विक्रेत्यांची होणारी गैरसोय दूर करू असं आश्वासन रोजगार हमी व फलोत्पादन खारभूमी विकास मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांनी महाडमधील भाजी मंडईच्या भूमिपूजन प्रसंगी दिलं. यावेळी व्यासपीठावर भाजपचे नेते जयवंत दळवी, जिल्हा प्रवक्ते नितीन पावले, तालुका प्रमुख बंधू तरडे, माजी नगराध्यक्ष सुनील कविस्कर, सुरेश मोरे, माजी नगरसेवक सुनील अगरवाल, नितीन आर्ते, राजू देशमुख, विद्या देसाई आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी नामदार गोगावले यांनी भाजपचे पदाधिकारी जयवंत दळवी यांनी पुनर्जन्म देणाऱ्या त्यांची कन्या मधुरा हिचं कौतुक केलं. पूर्वी भगवानदास बेकरीपासून साळीवाडा नाकापर्यंत असलेल्या जुन्या बाजारपेठेत आता शुकशुकाट असून महाडच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेली भाजी मंडईची इमारत उभी राहिली तर या जुन्या बाजारपेठेला पुन्हा सुगेचे दिवस येतील अशी मागणी व्यापारी वर्गाची होती. त्यामुळे पस्तीस हजार स्क्वेअर फुटाच्या जागेत भव्य इमारत साकारणार असून त्यात बावन्न गाळे व मोठे सभागृह असणार आहे. या गाळ्यांचं योग्य नियोजन करून त्याचं वाटप पालिका प्रशासनानं करावं आणि संबंधित ठेकेदारानं एक वर्षात चांगल्या दर्जाची इमारत पूर्ण करावी अशा सूचना मंत्री महोदयांनी केल्या. महाडला भेडसावणाऱ्या महापुराची समस्या नदीतील गाळ काढून आपण अठ्ठ्याण्णव टक्के कमी केले. दोन हजार एकवीसच्या महापुरात माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे महाडकरांसाठी देवदूत म्हणून उभे राहिले. याखेरीज गेल्या तीन ते चार वर्षात महाडमध्ये अनेक विकास कामं शिवसेनेच्या वतीने झाली. भविष्यकाळात महाडला कायमचं पूरमुक्त करण्याचं नियोजन आपण करू असं आश्वासन देत महाडकरांनी नगर परिषद निवडणुकीत शिवसेना भाजप युतीला आशीर्वाद देऊन सहकार्य करत आशीर्वाद द्यावेत असं आवाहन नामदार गोगावले यांनी केलं. माजी नगरसेवक आर्ते यांनी केलेल्या मागणीचा संदर्भ देत भाजी मंडईत तांबटाळी मंडळाला हॉल देण्याबाबत मिटिंग लावून निर्णय घेऊ असं मंत्री महोदयांनी सांगितलं. सुरुवातीस आपल्या प्रास्ताविकात सिद्धेश पाटेकर यांनी नामदार गोगावले हे दूरदृष्टी असणारे नेते असून त्यांच्या प्रयत्नातून रखडलेली भाजी मंडईची इमारत व हॉल चौदा कोटींच्या निधीतून साकारली जाणार आहे असं सांगितलं. सन दोन हजार सोळामध्ये तत्कालीन सत्ताधाऱ्यांनी भर पावसात भाजी मंडईची इमारत पाडून येथील गाळेधारकांना बाहेर काढलं असा आरोप पाटेकर यांनी केला. नामदार गोगावले यांच्या प्रयत्नातून महाडमध्ये येणाऱ्या पुराबाबत यशस्वी उपाययोजना केल्या. महिलांना भेडसावणाऱ्या पाण्याची समस्या सोडवण्यासाठी पासष्ट कोटी पाणीपुरवठा योजना आणली. मल निस्तारणासाठी एकशे पंचवीस कोटी अंडरग्राऊंड गटाराची योजना आणली. महाडमधील तलावांच्या सुशोभीकरणासाठी रस्ते व विविध कामांसाठी भरघोस निधी आणला. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत महाड नगर परिषदेवर शिवसेना भाजप युतीचा भगवा फडकणार असा विश्वास पाटेकर यांनी व्यक्त केला. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.